एक मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त सी ए डी पुलगाव येथील अग्निशमन दलाच्या जवानांना जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात आले. वर्षभरात वर्धा जिल्ह्यात विविध ठिकाणी आगीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यात सी ए डी अग्निशमन विभागाच्या जवानांना यश आले. या जोखमीच्या कामासाठी अग्निशमन दलाच्या जवानांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक नुरुल हुसेन, जिल्हा परिषद C O Rohan Ghuge, C C M I major Dagar उपस्थित होते. या विशेष कामगिरीबद्दल C A D commandant brigadier Kaushalesh Panghal sir, जिल्हा परिषद C O Rohan Ghuge, C C M I major Dagar उपस्थित होते. या विशेष कामगिरीबद्दल C A D commandant brigadier Kaushalesh Panghal यांनी सर्व अग्निशमन जवानांचे अभिनंदन केले व जिल्हाधिकारी प्रशासनाचे आभार मानले. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.